सांगली मनपा शाळा क्रमांक 7 सांगली ही केवळ शाळा न राहता एक प्रेरणादायी सामाजिक चळवळ ठरली आहे. विश्रामबाग सारख्या मध्यवर्ती ठिकाणी असलेली ही शाळा अल्पावधीतच गुणवत्तेची नवी उंची गाठत आहे. आज नवीन शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीला शाळेत इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांच्या प्रवेशोत्सव समारंभ अत्यंत उत्साहात पार पडला. यासाठी सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील स्वतः उपस्थित होते. त्यांनी नव्याने दाखल होणाऱ्या चिमुकल्यांचे पुस्तक व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करत त्यांच्याशी मुक्त संवाद साधला. मुलांशी गप्पा मारताना त्यांनी प्रश्न विचारले व बक्षीस म्हणून चॉकलेटचे वाटप केले. हा क्षण मुलांसाठी आनंददायी ठरला. त्यानंतर शेखर इनामदार यांच्याकडून एक पहिलीच्या विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचे वाटप करण्यात आले. चंद्रकांत पाटील म्हणाले की या शाळेची कामगिरी ही खरोखरच कौतुकास्पद आहे. महानगरपालिकेच्या शाळाही दर्जेदार शिक्षण आणि सुविधांद्वारे प्रेरणा निर्माण करू शकतात, हे शाळा क्रमांक 7ने दाखवून दिले आहे. त्यांनी पुढे जाहीर केले की शाळेतील मुलांसाठी लागणारी सर्व खेळणी मी घेऊन देईन, तसेच कौशल्य व गुणवत्ता विकासासाठी आवश्यक पुस्तकेही उपलब्ध करून देईन. शाळेच्या इतर मागण्या पूर्ण करण्यासाठी आठवड्याभरात बैठक घेऊन निर्णय घेण्यात येईल. शेखर इनामदार म्हणाले की मनपा शाळा क्रमांक 7 ही खूप चांगली कामगिरी करत असून या शाळेच्या पाठीमागे आम्ही उभे राहून ही शाळा अधिक चांगल्या पद्धतीने करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. श्रीराम प्रतिष्ठानच्या माध्यमातून ही शाळेसाठी आम्ही प्रयत्नशील राहू. या सर्व यशामागे निर्धार फाउंडेशनचे अध्यक्ष राकेश दड्डनवार यांनी शाळा दत्तक घेत व शाळेच्या मुख्याध्यापिका सौ स्मिता सौंदत्ते आणि त्यांच्या समर्पित शिक्षक टीम यांचा खूप मोठा वाटा आहे. शेखर इनामदार यांनी शाळेच्या स्कूल बस, वर्गवाढी व शैक्षणिक साहित्य तसेच प्रत्येक कार्यात मोलाचे पाठबळ दिलेले आहे. या प्रेरणादायी समारंभाला मान्यवरांची मोठी उपस्थिती लाभली. आमदार सुधीरदादा गाडगीळ, शेखर इनामदार, आयुक्त सत्यम गांधी, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त स्मृती पाटील, तहसीलदार अश्विनी वरोटे, शाळेचे दत्तक पालक राकेश दड्डनवार, मुख्याध्यापिका स्मिता सौंदत्ते तसेच शिक्षकवृंद, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. राकेश दड्डनवार आभार मानत म्हणाले की ही शाळा आज शिक्षण, सामाजिक बांधिलकी, शिक्षकांचे समर्पण आणि लोकसहभाग यांचे जिवंत उदाहरण आहे. योग्य नियोजन व प्रशासकीय पाठबळ मिळाल्यास ही शाळा संपूर्ण महाराष्ट्रात आदर्श शाळा म्हणून निश्चितच नावलौकिक प्राप्त करेल.
मला 2 महिन्यानंतर मित्र मैत्रिणी भेटले, 2 महिन्यानंतर आपले आवडते शिक्षक भेटले, त्यावेळी तुम्ही खूप उत्साहात आहात. भारत माता की वंदे, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा, मा जिजा मातेचा, राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा. आज शाळेचा पहिला दिवस, आपण सगळे जण उत्साहात आहात. तसं आहे, मी प्रत्येकाला एक एक्लेअरचं चॉकलेट देणार आहे. जे शांत बसतील त्यांना मिळेल, जे गडबड करतील त्यांना चॉकलेट मिळणार नाही. आज शाळेचा पहिला दिवस आहे. आज आपण जे संकल्प करू, प्रतिज्ञा करू, त्या आपल्याला वर्ष असा करायचा की शाळेला दांडी शक्यतो मारायची नाही. काय तुमचं दांडी मारणार का? नक्की नाही मारणार. आई बाबांच्या मागे लागायचं, शाळा बुडवून चालणार नाही. पालकांना माझं सांगणं आहे की ज्या दिवशी मुलं शाळेत येणार नाही त्या दिवशी मुख्याध्यापकांना 4 ओळीचं पत्र दिलं पाहिजे की आज मुलगा किंवा मुलगी शाळेत का आले नाही. दुसरं महत्वाचा मुद्दा, गोष्ट सांग नाही तर झोपणार नाही. काय सांगायचं? गोष्ट सांग नाही तर झोपणार नाही. तुम्हाला मी शाळेमध्ये भरपूर पुस्तकं उद्या परवा पाठवणार आहे. आईला ते द्यायचं, ते म्हणायचं की वाच आणि मला गोष्ट सांग. त्या आईला काय गोष्ट सांगता येत नाही, त्या पुस्तक द्यायचं. या शाळेमध्ये तुमच्या आयांची गोष्ट सांगण्याची स्पर्धा मी श्रावणात घेणार आहे. त्याला 5000 रुपयाचं पहिलं बक्षीस असेल. त्यामुळे जी आई चांगली गोष्ट सांगेल, छत्रपती शिवाजी महाराज जे झाले ते लहानपणी आईच्या अशा थोर पुरुषांच्या गोष्टी ऐकून झाले. आता आमच्या आईला गोष्टी येत नाही, त्याला काय करायचं? मग स्पर्धा घेऊया, मग ती 4 गोष्टींची तयारी करेल, मग तिला 5000 रुपये बक्षीस मिळालं की पैठणीची साडी घेईल. दुसरं, दिवाळीला ऐका ऐका ऐकायचं ठरलं, दिवाळीला फटाके न वाजवता आपल्याला फटाक्याला मिळालेले पैसे हे आपल्यापेक्षा गरीब असणाऱ्या मुलाला द्यायचे. गोडधोड खूप खायचं, लाडू खायचा, करंजी खायची, पण फटाके वाजवायचे नाही. काय काय होतं फटाक्यामुळे? जो सांगेल त्याला एक कॅडबरी मिळणार. फटाक्यामुळे काय काय होतं? ताई एक झालं, एक माझा हा कुठे एक कॅडबरी मोजो. दुसरं, जी प्रदूषणवाले ताई हात वर कर, माझा माणूस कॅडबरी द्यायला का?
ही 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 छोटी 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 कचरा होतो, तो काढता येत नाही, उडूडूडूडसा होतो, बरोबर. तिसरं, फटाके वाजवल्यामुळे पैसे पाण्यात जातात. काही उपयोग आहे काय? पोट भरलं काय? चॉकलेट मिळालं की पोट भरेल की नाही? त्यामुळे फटाके वाजवण्याच्या ऐवजी एक चांगलं खेळणं आणावं, त्याने खेळावं. त्यामुळे आज पहिल्या दिवशी संकल्प करायचा की आईने गोष्ट सांगितल्याशिवाय झोपायचंच नाही, आईला त्रास द्यायचा, गोष्ट सांग मग झोपतो, बरोबर. दुसरं, फटाके वाजवायचे नाही. तिसरा जो आहे तो मी या शाळेमध्ये खूप खेळणी आणून देणार. कोण मुख्याध्यापिका आहे? मुख्याध्यापिका कोण? तुम्ही आजच्या जगातली सगळ्यात चांगली खेळणीची यादी करा. काही ऑनलाईन मिळतात, काही ऑफलाईन मिळतात. त्याचे पैसे आम्हाला सांगा, आम्ही देणार ते पैसे. आमचा यादव म्हणून ओएसडी आहे, खूप खेळणी आणा, बरोबर. दुसरं, उपमुख्याध्यापिका कोण आहे? तुमच्या नेक्स्ट कोण आहे? हा, तुम्ही बाजारातून जेवढी लहान मुलांना वाचण्याची आहे तेवढी पुस्तकं आणा, ती यादवांकडून पैसे घेऊन जा. पुस्तकं मुलांनी वाटली पाहिजे, खेळ मुलांनी खेळले पाहिजे. त्यामुळे शाळेच्या पहिल्या दिवशी तुम्हा सगळ्यांना उत्तम अभ्यास करण्यासाठी शुभेच्छा देतो. सर्व शिक्षकांना वर्ष चांगलं जाण्यासाठी शुभेच्छा देतो. महाराष्ट्र शासनाने, मुख्यमंत्र्यांनी आणि शिक्षण मंत्र्यांनी निर्णय केला की पहिल्या दिवशी देवेंद्रजी मुख्यमंत्री पण एक शाळेत गेले, सकाळपासून माझी दुसरी शाळा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
16 जून प्राथमिक शाळेचा पहिला दिवस, ज्यांच्यामुळं आयुष्य घडतं, ज्यांची आयुष्याची सुरुवात होते, त्या विद्यार्थ्यांचं स्वागत चांगल्या पद्धतीनं व्हावं या दृष्टीनं या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील, या मतदारसंघाचे आमदार सुधीरदादा गाडगीळ, या भागातील आमचे सहकारी मदनेताई, वायदंडेताई, विनायक सिंहासने, परत संजू कुलकर्णी, प्रीतीताई, सर्वच भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते यांच्यामार्फत आपण हा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमाचे औचित्य साधून विद्यार्थ्यांना माननीय चंद्रकांतदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त बॅग व वह्याचं पण या ठिकाणी वाटप केलं. मुलांना जोशपूर्ण उत्साहवर्धक भाषण दादांनी केलं आणि या शाळेला जी जी मदत लागेल ती मदत पूर्ण तऱ्हेनं महाराष्ट्र शासन व स्वतः दादा हे करण्याचं आश्वासन या ठिकाणी दिलं. या कार्यक्रमासाठी आमचे सहकारी मित्र राकेश दोड्डानवर, शाळेचा सर्व स्टाफ यांनी अतिशय मेहनतीनं चांगला कार्यक्रम घेतला आणि महापालिकेची शाळा ही कशी चांगल्या पद्धतीनं चालवू शकते, इथं प्रवेश कसे चांगले होऊ शकतात, एक आदर्श शाळा नंबर 7मधील सर्व स्टाफ आणि प्रशासनानं घालून दिला. मी सर्वांचे या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि जे विद्यार्थ्यांनी आज प्रवेश घेतला आहे त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मी प्रार्थना करतो. धन्यवाद.
नमस्कार. आज मनपा शाळा क्रमांक 7 सांगली येथे नवीन वर्षाचा शैक्षणिक शुभारंभ झालेला आहे. या कार्यक्रमासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील येऊन विद्यार्थ्यांचं स्वागत करून त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. हे बघून खूप आनंद झाला आहे. गेले 5 वर्ष झालं आम्ही सर्व शिक्षक आणि निर्धार फाउंडेशन या 7 नंबर शाळेसाठी दत्तक घेऊन विशेष प्रयत्न करत आहोत. ही आज जे शुभारंभ झालेला आहे हे आज नाही तर गेले 5 वर्ष झाले सातत्यानं सुरू आहे. वर्षभरामध्ये आम्ही शाळा प्रवेशोत्सवापासून वार्षिक स्नेहसंमेलनापर्यंत अगदी भरगच्च कार्यक्रम घेतो. यामुळे ही विश्रामबागच्या मध्यवर्ती ती शाळा असून देखील अगदी विद्यार्थ्यांचा इकडं लोढा वाढत आहे. सुरुवातीला 61 विद्यार्थी संख्या होती, ती आज 550पर्यंत पोहोचलेली आहे. जवळजवळ 9 पटीनं ही विद्यार्थी संख्या वाढलेली आहे. जवळपास आत्तापर्यंत आम्ही लोकसहभागातून 20 लाख रुपये शिक्षक आणि आम्ही मिळून एकत्रित केलेलं आहे. यासाठी शेखर इनामदार साहेबांनी खूप मोलाची भूमिका बजावलेली आहे. शाळेला त्यांनी वेळोवेळी या भागात त्यांनी सहकार्य केलेलं आहे. आणि मला या माध्यमातून सांगायचं आहे, इतरही मनपाच्या शाळेने असे नाविन्यपूर्ण उपक्रम राबवावेत, जेणेकरून आपला सांगली शहर, सांगली मनपा आणि सांगली जिल्हा एक सरकारी शाळांमध्ये, एक राज्यामध्ये एक आदर्श म्हणून निर्माण होईल. धन्यवाद.